नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महाशिवरात्री निमित्त शिरोळच्या श्री कलेश्वर मंदिर येथे भाविकांची विक्रमी गर्दी. देशभरात आज महाशिवरात्रीचा पवित्र उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा होत असताना शिरोळ येथील श्री कलेश्वर मंदिर परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला. पहाटेपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांची देखणी सजावट करण्यात आली होती. पहाटे मंगल आरतीने धार्मिक कार्यक्रमांची सुरुवात झाली. त्यानंतर अभिषेक, रुद्राभिषेक व महापूजा विधी मोठ्या उत्साहात पार पडला. भाविकांनी बिल्वपत्र, दूध, दही, मध व गंगाजल अर्पण करून भगवान शंकराचे दर्शन घेतले. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याच्या पाण्याची व प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. धार्मिक श्रद्धेनुसार याच दिवशी भगवान शिव व माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे विवाहित तसेच अविवाहित महिलांनी विशेष पूजाविधी करून कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. उपवास आणि रात्रभर जागरणाला विशेष महत्त्व असल्याने अनेक भाविकांनी रात्रभर भजन कीर्तनात सहभाग घेतला. महाशिवरात्रीनिमित्त श्री कलेश्वर मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं अभिजित गुरव, शक्तिजित गुरव व गुरव कुटुंब यांनी उत्कृष्ट नियोजन करून कार्यक्रम यशस्वी केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही कलेश्वर मंदिरात भक्तांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हाऊन निघाला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.